आता तुम्ही इथं बघत असाल की आपल्या इंदुलकर सगळं ड्रेसअप तिथं आहे बघा. तिकडे सगळं ते पंचा वगैरे पडलेला आहे, कारण की ते सगळे तयारी लागते मला. आणि माझ्या घरी जे साहित्य असतं ते मी साहित्य घेतो. मी गेलो होतो ना यूपीला, तेव्हा मला ते एक बंडी घ्यायची होती, ओम ओम असले. नेमकं त्या दिवशी ते दुकान बंद होतं. ज्या दिवशी मामाला निघायचं होतं त्या दिवशी ते दुकान बंद होतं. ते आपल्या पुण्यामध्ये पण मिळते, पण मला तिकडनं आणायची होती, पण एक आठवण म्हणून. पण काही आठवण काय काय आठवण घेऊन आलेलो नाही. हो, आठवणी ठेवून आलो. <laughs> हो, आठवणी घेऊन नसत्याच्या, आठवणी ठेवायच्या असतात. लोकांच्या मनामध्ये आठवणी ठेवायच्या असतात. Okay okay. हो, महाड बैलगाडी शर्यत. अच्छा अच्छा. चला, आमचे आर्मी दादा आलेले आहेत. ओनली ओनली आर्मी लवर आलेले आहेत. पुणेकर काका, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद दादा. तुम्हाला बसून नाही, जरा उठून नमस्कार करतो. धन्यवाद, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचे. लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे. जय हिंद दादा, जय हिंद. Welcome to Marathi One Man Show channel. Like done केले 7 नंबर, धन्यवाद ओनली. आणि आपलं कोकणताई आंबे पाठवतात. हो, आता आपल्या लाईव्हला भरपूर नवीन नवीन लोक यायला लागले आहेत, कारण की बरेच जण मी ज्यांच्या ज्यांच्या लाईव्हवर जातो तिथे पुणेकर काका आले, पुणेकर काका आले, पुणेकर काका आले असे म्हणतात. आणि जे लाईव्ह घेत असतात ते सांगतात की पुणेकर काकांचे, हो, जे लाईव्ह घेत असतात ते म्हणतात पुणेकर काकांचे व्हिडिओज पहा, त्यांची ॲक्टिंग पहा. आणि बरेचसे यूट्यूबर आहेत, त्यांनी माझे ॲक्टिंग बघून आत्ता पण मी आता आमच्या पूजाताईंच्या लाईव्हवर गेलतो, तिथे पण एक दादा होते, ते पण म्हणाले दादा मी तुमचे व्हिडिओज पाहतो. ते म्हणाले काकांचे व्हिडिओ पहा. ठीक आहे मित्रांनो, ॲक्टिंग माणसाला केव्हा येते? जेव्हा माणूस काहीतरी त्यातनं शिकतो आणि मग माणसाला एक ते एक्सप्रेस करायचे असतात. तर मी त्याच्यावर खूप अभ्यास केला आज आणि त्याच्यावर मी एक लाँग व्हिडिओ काढणार आहे 1-2 दिवसातमध्ये. तो व्हिडिओ पब्लिश होईल, ते मी लाईव्हवर सांगणार नाही आहे. ॲक्टिंगचे 7 प्रकार आहेत. हो, 7 टिप्स आहेत. त्या 7 टिप्स मी तुम्हाला सांगणार आहेत की ते ते तुम्हाला सगळ्यांना उपयोगी पडतील की ॲक्टिंग कशी करावी, म्हणजे आपल्या यूट्यूबर्सला सगळ्यांना. कारण मी बऱ्याच जणांचे हे व्हिडिओज बघतो. मी म्हणत नाही की माझे व्हिडिओ चांगले आहेत किंवा माझे डायरेक्शन चांगले आहे, असं मी काय म्हणत नाही. माझ्याकडं मग काय चुका असतील, पण आपल्या सगळ्या माणूस माणूस म्हटलं की त्याच्या हातनं चुका होतात. त्यामुळं माणसाने झालेली चूक सुधारायची असते. तर मी जे यूट्यूब छोटे छोटे यूट्यूबर आहेत त्यांचे व्हिडिओज बघतो, तर काय काहींचं लिपसिंग बरोबर येत नाही, काय काहींचं ॲक्टिंग बरोबर येत नाही, फेस असा असतो. तर अशा 5-7 टिप्स आहेत, त्याच्यावर मी व्हिडिओ काढणार आहेत उद्या परवा. कारण सध्या माझं औषध उपचार चालू आहे, त्यामुळं मी थोडा नर्वस आहे. त्यामुळं माणसाचं कसं कुठलं काम करायचं असेल तर त्याला माइंड फ्रेश लागतं. आणि आज माझं दिवसभर माइंड फ्रेश नव्हतं, त्यामुळं मी आज व्हिडिओ केले नाहीत मित्र. मराठी चॅनलवर आणि हिंदी चॅनलवर मी व्हिडिओ केले नाही. सकाळी फक्त 2 केले, पण नंतर जे माझा टायमिंग असतो, माझा जो कोटा असतो तो कोटा माझ्याकडनं आज पूर्ण झाला नाही आहे. काय हरकत नाही, तो उद्या आपण कवर करूया. कारण की आपल्याला स्लॉग ओव्हरमध्ये खेळायला फार आवडतं. हो, शेवटचे 6 बॉल आणि 12 रन पाहिजेत, असे असे पण मॅचेस मी खेळलेलो आहे माझ्या ह्याच्यामध्ये. तर आपल्याला तसंच माणसाने असावं, जिद्दी असावं आणि ती ती जिद्द तुम्हाला एक दिवशी खरंच यशस्वीच्या मार्गावर तुम्हाला नेईल ती जिद्द. म्हणून प्रत्येक माणसामध्ये जिद्द असावी. काका, तब्येत खराब झाली आहे. हो, माझी तब्येत खराब झाली. मी गेलो होतो यूपीला आणि तिकडे वातावरण चेंज झालं आणि थोडंसं हेक्टिक झालं, थोडंसं काका नर्वस झाले. त्यामुळं काकाची तब्येत थोडीशी डाऊन झाली. काका आणि एकदम काकांना जरा शॉक बसला. <laughs> हो, करंट बसला. त्यामुळं माणसाला लाईफमध्ये काही शॉक बसला की माणूस डिप्रेस होतो, टेन्शनमध्ये येतो, विचार करायला लागतो. पण मी तसलं काही केलं नाही. थोडंसं केलं, पण नंतर मी म्हणलं नाही, तसं करत बसायचं नाही, आपण आपल्याला पुढं जायचं आहे, आपल्याला आपलं चॅनल सांभाळायचं आहे. म्हणून मी इकडे आल्यानंतर मी ते जावं आणि सासूचं थीम मी डोक्यात ठेवलं होतं, ते त्याच्यावर मी अभ्यास केला. एक दिवस अख्खा पूर्ण अभ्यास केला. तर टायटल काय द्यायचं, थंबनेल काय द्यायचं, हेडिंग काय द्यायचं. आणि बरेच जण ते मी सासू वर्सेस जावई असं हेडिंग दिलं. बरेचसे यूट्यूबर्स आता तसे करतात, हो सासू वर्सेस जावई, हो चॅनलचं नाव कुठं द्यायचं, चॅनलचं नाव द्यायचं की नाही, मग नंतर मग थंबनेल कसं द्यायचं, टायटल कसं द्यायचं, डिस्क्रिप्शन कसं करायचं, हे मी सगळा अभ्यास केला. एक दिवस शिकलो आणि त्याच्यामुळं माझे व्हिडिओज थोडेसे व्हायरल झाले. आणि मी प्रत्येक यूट्यूबरला सांगतो की तुम्ही तुमचा दुसऱ्यांचे व्हिडिओ बघण्यापेक्षा स्वतःचे व्हिडिओ बघा, स्वतःचे जुने व्हिडिओ बघा. स्वतःच्या जुन्या व्हिडिओमध्ये तुमच्या काय चुका आहेत, तुम्ही काय त्यात सुधारणा आणू शकता ते बघा. नाही तर बरेचसे आपले यूट्यूबर आहेत, त्याचा 1 लाख गेला मी बनवतो, त्याचा 50,000 गेला मी बनवतो, आणि त्याच्यामध्ये ते पण सक्सेस होतात, नाही असं नाही. बनवा, पण स्वतःचे पण व्हिडिओ बनवा, स्वतःचा आत्मपरीक्षण करा, स्वतःचा अभ्यास करा, स्वतःमध्ये.